नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे बैल आलेले बाजारामध्ये, संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो, लाल लाल म्हैसूर पहिल्यांदाच बघायला मिळालेलं आहे. बघू शकता चाळीसगाव बाजारामध्ये समाधान भाऊ चौधरी यांच्या दावणीला लाल म्हैसूर खोंड आलेलं आहे. बघू शकता याचा व्यवहार चालू आहे. वस्तू पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची वस्तू आहे. पाहू शकता मित्रांनो, दाताला चार दाती मित्रांनो. वस्तू पहा, लाल म्हैसूर, लाल म्हैसूर आहे मित्रांनो.
चल आता भाऊ चौधरी पुढे या.
हे नाही मग डायरेक्ट उडून जाईन असा.
हा.
इथला नाही.
तिकडे काय हाका लाव तुम्ही. जाऊ नोट देऊ.
व्यवहार चालू आहे मित्रांनो.
हा मग.
चारणाला माग काही नाही. 60ला लय जण मागू राहिला दादा.
मागू दे मग, जो मागन तोच घेईन बाप्पा, आपल्याला कसं काही नाही.
हा हा
पुढाचा पुढे.
74 रे.
वस्तू काय वस्तू?
वस्तू ते दुसरा बाजारात नाही ना.
या या सांगा हो.
बोला ना तुम्ही, असं म्हणल्यावर आम्हाला नाही भेटला ना दादा घ्यायला 50ला.
दादा आम्ही काय पांचटपणा करत नाही. 40,000 रुपयात बरोबर होईल का?
40ला आणि 50ला कोण आम्हाला घ्यायला नाही तो.
जाऊ दे, सोडा बसा.
बांधा.
कितीला मागितलं भाऊ?
40ला मागते.
40ला मागताय, मागू द्या.
हा हा मागायला मागू द्या.
हा, 55ला 60ला राहत नाही वस्तू.
दुसरे गण मागू राहिले 55ला 60ला. नाही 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 रे, इकला तरी काही वांधा नाही त्याचा, आपला घरी आणू त्याला.
हा हा, बरोबर आहे.
आता आपला एक मागू राहिले 7,51,000ला तो बिरज्या.
कोणता बिरजा आहे का?
हा आता तो कायम नंबर घेऊन आला ना आपला.
नंबर घेतोय ना, नाव करतोय.
शूटिंग होता.
युट्यूब का बडी नोट दे.
इकडे या.
इथलं काय नाही लिहिणार तर नाही लिहिणार, त्यांनी काय एवढं काही विषय नाही.
समाधान भाऊ, व्यवहार झालेला आहे का?
हा, झाला झाला.
कितीला झाला?
62,000.
62,500.
62,500ला.
65 सांगायचे, थाप मारायची.
ते 65 सांगायचे आणि ते नाही करायचं. 62.5लाच दिला.
62.5ला.
हे बाई, पैसे मोजून आले.
कॅश पेमेंट आहे?
कॅश.
कॅश आहे का? आपलं काय नाव?
अर्जुन.
अर्जुन भाऊ, आडनाव काय आपलं? पूर्ण नाव सांगा.
गावाचं नाव सर्व.
गावाचं नाव खरगोन.
पूर्ण नाव सांगा.
MP Khargone.
MPचे का?
हा.
खरगोनचे.
खरगोनचे.
आपलं पूर्ण नाव सांगा.
जिरण्या.
तेरा नाम बोल बोल.
पूरा नाम?
चौजी.
अर्जुन सौजी.
हाँ.
पूरा नाम, पूरा नाम.
पूरा नाम ही देना वो.
ऐसा है?
कुल बारेले.
ऐसा है क्या?
सौजी बारेला.
कैसा है वासरू, कैसा है?
अच्छा है ना?
अच्छा है ना? वस्तु
इसकी वजह से लिया हमने.
लाल में मैसूर है.
मैसूर है.
हाँ.
लाल में मैसूर है.
ऐसी क्वालिटी बार बार नहीं आती.
आतीच नाही.
हाँ.
लिए हमने.
तुम्ही युट्यूबला व्हिडिओ टाकू राहिले, एवढ्या व्हिडिओला चेक करा, असं लाल मध्ये.
नाही, असं नाही, असं नाही.
आणि अजून
क्या नाम से आया था?
हा.
येडे करून टाकतील, आम्ही घेतो, आम्ही घेतो, पण आम्ही युट्यूबला टाकलं नाही म्हणून.
बरोबर है.
मैं क्या बोल रहा, क्या नाम से आया?
अभी किसान भाई नमस्कार, चैनल पे आएगा. हाँ.
किसान भाई चॅनल.
बाकी व्यवहार?
चॅनल है उनका.
व्यवहार कसा आहे? समाधान भाऊचा व्यवहार कसा?
अच्छा है ना व्यवहार?
अच्छा आहे ना?
अरे, एक चक्कर मारा होता तो लाख रुपए को भी देता नहीं उसको.
असं आहे.
हा, लाख रुपयाला बी दिला नसतं, एक चक्कर मारला असता तर.
62,500ला व्यवहार झालेला आहे, बघू शकता.
ते काय, ते 65 सांगायचं आणि ते करायचं ते नाही.
बरोबर.
जे घेतलं तेच राहील.
तेच राहील.
एक रुपया जास्त नाही, एक रुपया कमी.
कमी नाही, जास्त नाही.
500.
अजून जा. 50 आहे.
50 का द्या. 10,000 रुपये देऊ. रुक, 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 वैसा मत
अरे वस मत कर वैसा.
आपले पैसे
वस्तू लय टॉपची भाऊ, हा.
हे 52 झाले.
लय टॉपची. चारच दात आहे, चारच दात आहे मित्रांनो. 62,500ला व्यवहार झालेला आहे. लाल म्हैसूर आहे, पाहू शकता.
अजूनपर्यंत पुरा बँगलोरमध्ये सुद्धा असा बैल नाही असा.
नाही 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 भेटणार, पाहू शकता.
नाही, असा बैल दाखवून द्या. 2000 रुपये बक्षीस. कोणाला बी सांगतो, असा बैल दाखवून द्या, 2000 बक्षीस. युट्यूब वर सांगतो, युट्यूब वर.
2000 रुपये
दोन जणांमध्ये मी सांगतो, युट्यूब वर सांगतोय, अशी कंडिशन आहे, असा बैल दाखवून द्या मद्रास मध्ये, 2000 रुपये बक्षीस घेऊन जा कोणी बी. आम्ही बाजार केला.
अरे, आमच्या डोळ्याचे पारणे पेटून गेले बाजारात जाऊन जाऊन, तरी नाही भेटला आम्हाला. मग बाजारा बाजारा फिरून आमचे डोक्याचे केस जवळे होऊन गेले, तरी बैल नाही सापडला तसा.
पॅटर्नच वेगळा आहे, पुष्पा जंगलचा माल है ये, जंगल में जाने को बहुत ऊपर जाना पड़ता डोंगर में.
नाही, बैल बी तसाच काही पळाला बी.
फुल करण वस्तू आहे मित्रांनो.
चावल दात.
चारच दात आहे.
हे फक्त घ्यायला लावला होता, त्याच्यामुळे त्याला तोंडाचे पैसे दिले.
हरण्या. हा.
याने घ्यायला लावला होता तो बैल.
हा का?
हा, तो म्हणे बैलच घ्यायचा आपल्याला घरासाठी.
हा, हरणे.
हरण्या.
हा.
त्याचं नाव सुंदर आहे.
सुंदर आहे का?
सुंदर आहे नाव.
सुंदर है क्या इसका नाम?
सुंदर आहे क्या?
सुंदर नाम से बोलना रे.
सुंदर.
सुंदर.
हे मालक आहे, नाव सांगा ना आपलं.
हे घेणार आहे.
आपका नाम, नाम बोलो.
नाम बोलो नाम.
रेवलाल,
रेवलाल, पूरा नाम बोलो आपका.
रेवलाल ठाकुर.
रेवलाल ठाकुर, एमपी से है क्या?
आओ
कैसा लगा हमारा चालीसगांव का बाजार?
चला गया.
हाँ, एक नंबर.
दोबारा आएंगे यार, आएंगे बिल्कुल.
दोबारा आएंगे क्या? उधर देखते क्या तुम?
हो बद्दल
ऐसा है क्या?
हो गए ना.
चला मित्रांनो, अशा टॉपचे वासर आपल्याला खरेदी करायचे असेल समाधान भाऊला कॉल करा मित्रांनो. हा ले ली भाई, आप आ गए. एक नंबर. हा रोहित भाऊ, आपला मोबाईल नंबर सांगा.
रोहित चौधरी 87 66 45 12 70.
पावती करके ले, पावती करके ले ना.
असेच टॉपचे वासर भेटून जातील.
आता हा एक आहे, तो बघा, तो बी चारच दात.
हा एक आहे का? मित्रांनो, दादा बोराडे यांच्या दावणे आपण आलेलो आहे आणि एकच नंबर अशी विक्री झालेली आहे. पाहू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, संपूर्ण जोड्यांची विक्री झालेली आहे. पाहू शकता दादा भाऊ बोराडे यांची विक्रमी विक्री बघू शकता. टॉप क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो, ब्रँड क्वालिटी आहे. पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो.
क्वालिटी पाहू शकता.
8 बैलांची विक्री झालेली आहे. पहा मित्रांनो, पूर्ण 8 बैल आहे का?
हा, 8 बैल
पूर्ण आटींचा व्यवहार झालेला आहे.
व्यवहार झालेला आहे, सकाळीच दिले,
दिले सकाळी. हा, सकाळीच दिले ते 8 वाजताच. फक्त तुम्ही येईल नव्हते त्याच्यामुळे थांबवले होते.
असं आहे का?
हा, या इकडे या बाबा, या इकडे.
टॉप ब्रँड क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. क्वालिटी पहा मित्रांनो, बैल 1,15,000
ही बाबांनी त्यांना दिली 1,15,000 रुपये.
1,15,000ला यांनी दिलेली आहे.
बाबाला दिले.
पैसे कॅश दिले बाबांनी त्यांना.
बरोबर.
कॅश दिले का?
हा क्या
कॅश. बाबा नाव काय?
इलास नाना सवडे,
विलास नाना
इरलास नाना चवडे,
सवडे, अकोला,
चवडे, राहणार कुठले आपण? अकोल्याचे आलेले मित्रांनो.
अकोल्याचे.
जाफराबाद तालुका.
हे बाजूचे
ही जोडी
या भाऊला 1,08,000 दिले.
1,08,000ला दिले,
1,08,000ला दिलेले आहेत.
पैसे म्हणजे कॅश आहे,
कॅश पैसे.
कॅश व्यवहार यांचा बी सर्व कॅश व्यवहार उधार
सगळं कॅशच आहे, आपण उधार देतच नाही. पहिला
पाहू शकता मित्रांनो.
देतच नाही आपण. बरोबर आहे.
नाव काय आपलं?
ते कुठे गेले ते पोरं?
चंद्रकांत श्रीराम लबडे.
चंद्रकांत श्रीकांत
श्रीराम
ये ये इकडे.
राहणार
श्रीराम लबडे.
परभणी.
बरोबर.
आडनाव काय?
परभणीचे आलेले मित्रांनो, चॅनलचे सबस्क्रायबर आहे. एक नंबर व्यवहार केलेला आहे.
परभणीचे मित्रांनो. लबडे का?
हे बाजूचे
कसं आहे दादाभाऊचा व्यवहार?
नंबर एक व्यवहार आहे.
एकच नंबर.
नावावर आलो, एकदम नंबर एक व्यवहार,
हा, एकच
व्यवहार कसा वाटला यांचा तुम्हाला?
नंबर एक व्यवहार,
नंबर, टॉप
माल कसा भेटला आपल्याला?
मनासारखी जोडी भेटली.
क्वालिटीचा
एक नंबर जोड आहे का?
एक 10ला दिली होती त्यांना, पण तेव्हा 2,000 आम्हाला करताल थोडा 2,000 कमी घेतले आपण.
माल आहे मित्रांनो. सोडून दिले आपण.
हा,
मित्रांनो, जोडी पण एक नंबर घेतलेली, चॉईस केलेली त्यांनी.
एकच नंबर जोडी आहे. जोडी पहा मित्रांनो, पहा मित्रांनो, टॉप क्वालिटीचा माल आहे.
परभणी
या या बाबांनी त्यांना दिली.
नाव सांगा.
यांनी घेतलेली 85,000ला.
हा, ही 85,000 रुपयाला दिली.
दादा, नाव काय आपल्याला?
85,000ला व्यवहार झालेला आहे.
कैलास परबत पाटील. राहणार कुठले आपण? विक्रांचे आपण.
विक्रांचे. हा,
बरोबर. एरंडोल विक्रांत का?
हा, ही जोडी या भाऊला दिली.
एरंडोल विक्रांत,
शिरपूर तालुका.
शिरपूर तालुक्याचे.
शिरपूर तालुक्याचे.
ही जोडी या भाऊला 2 कमी 90ला दिली.
हो, 2 कमी 90ला दिलेले आहेत.
2 कमी 90ला.
दादा, नाव काय आपल्याला?
नितेश मिलमिले,
नितेश
नितेश
मिलमिले,
मिलबिले,
मिलमिले, राहणार कोलगावचे.
कोलगाव, तालुका
कोलगाव,
पहा मित्रांनो, बरेच लांबवरून शेतकरी या ठिकाणी
वणी, जिल्हा यवतमाळ.
जिल्हा यवतमाळचे.
आलेले आहेत.
असं आहे का?
बरोबर. कसं वाटला यांचा व्यवहार तुम्हाला?
बढिया
एक नंबर आहे. जोडी कशी भेटली आपल्याला बाजारामध्ये?
एकच नंबर,
बढिया.
टॉप क्वालिटीचे.
आहे ना एक नंबर?
हा,
हो, बरोबर. मित्रांनो, जोड्या पण चांगल्या आहेत आणि एका नंबर माल आहे या ठिकाणी.
एकच नंबर वस्तू आहे मित्रांनो.
क्वालिटी पहा मित्रांनो गोऱ्यांची.
100% भेटेल पुढच्या हप्त्याला तुम्हाला.
त्यांना दोन जोडे दिले आपण पहिले, पण आज हे जोड्यांचा व्यवहार होऊन गेला, ते म्हणे पुढच्या हप्त्याला आणून द्या म्हणे.
बरोबर.
म्हटलं चालेल पुढच्या हप्त्याला.
बरोबर. मित्रांनो, संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी एक नंबर व्यवहार झालेला आहे.
पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण व्यवहार झालेला आहे.
शेतकरी पण खुश, नावावर आलेले आहे संपूर्ण.
टॉप क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो, आड बैल आहे संपूर्ण.
पाहू शकता आपण या ठिकाणी संपूर्ण लाल लालची शेतकरी या ठिकाणी आलेले आहे.
सकाळी व्यवहार झालेला आहे.
आम्हाला घ्या, आम्हाला घ्या ना.
तुमचं काय नाव?
जोड्यांची क्वालिटी पूर्ण
रवींद्र सवडे.
तुम्ही घेतली का जोडी?
हो.
हो ही का?
हो.
काय नाव?
रवींद्र सवडे.
रवींद्र सवडे. कोणत्या गावचे आपण?
अकोला देव, तालुका जाफराबाद.
अकोला. अकोल्याचे आहे का?
हो.
अकोला देव,
अकोला देव, तालुका
जाफराबाद.
जाफराबाद, जिल्हा जालना.
जाफराबाद, जिल्हा जिल्हा जालन्यावरून आले का?
हो.
दादाचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
एकदम चांगला.
कसा आहे आपला चाळीसगावचा बाजार कसा आहे?
एकदम चांगला, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. पाहिजे तसे बैल भेटता.
हो, काय अडचण नाही.
चालेल भाऊ, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीचे बैल तुम्हाला खरेदी करायचे असतील दादा भाऊला कॉल करा. एक नंबर क्वालिटीचे बैल तुम्हाला दादा भाऊकडे मिळून जातील. पाहू शकता मित्रांनो, दादा भाऊचा नाद नाही मित्रांनो, खिल्लार बैलांच्या बाबतीमध्ये एकच नंबर क्वालिटी आहे.
तेव्हा तुला बी ओळखणार नाही आज.
दादा भाऊ
नाथ धरलं, 2 मिनिटं नाथ धरलं.
पाहू शकता मित्रांनो.
चला जावे बदलावून घ्या आता सगळ्यांनी.
या बदलून आपण जाईल.
चल पण
दादा भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा. दादा भाऊ कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
कॉन्टॅक्ट नंबर 9284152280, नाव दादा बोराडे.
दादा बोराडे.
हो.
अशा टॉपच्या जोड्या आपल्याकडं मिळून जातील.
हा हा, 8-10 बैल आणायचे, पण टॉपचे आणायचे. हा, गिऱ्हाईक आलं म्हणजे सकाळी सकाळी देऊन मोकळं होऊन जायचं.
टॉपचे आणायचे, देऊन मोकळं व्हायचे, लालूच नाही आपल्याला.
हा, पैशांचं जास्त लालूच नाही आपल्याला. हा, आता ही जोडी 1.25 ला गेली असती, ते म्हणे आम्हाला भाडं आहे म्हणे,
आणि शनिवारी पुन्हा पहा पाहिजे.
हा, 1.15 देऊन टाकले.
1.15 देऊन टाकले आपण त्यांना. हा
क्वालिटी काम आहे आपलं.
हा, एक नंबर मग.
पाहू शकता, अशा टॉपचे बैल तुम्हाला खरेदी करायचे असतील दादा बोला कॉल करा मित्रांनो आणि खरेदी करा.
बोलो.
बहुत कठीण व्यापारी पास का बैल हो.
सिंगल आहे का हो? का जोड आहे?
जोडे जोडे.
जोड आहे का? काय किंमत आहे या जोडीची?
त्यांचे सांगायला 1.70 आहे.
1,70,000.
हा.
1,70,000 रुपये किंमत आहे. दाताला पूर्ण आहे का?
दाताल पूर्ण करतात.
पूर्ण आहे. करदाते, करदाते मित्रांनो. करण भाऊ यांची धावण आहे, आनंदा भाऊ जाने यांची धावण आहे मित्रांनो. एकच नंबर बैल आहे. जुपणीचा माल आहे. पाहू शकता,
बोल ना तू, बोल. मग ते बोलतो रात्या कुरातलं.
पाहू शकता मित्रांनो, जाने करण भाऊ जाने यांची धावण आहे. त्यांच्याकडे एकदम जुपणीचे बैल तुम्हाला असे मोठ्या मापाचे बैल तुम्हाला मिळून जातील. त्यांना कॉल करून आपण असे बैल खरेदी करू शकता मित्रांनो.